नमस्कार. अ, सगळ्यात आधी जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा देते. आणि अ, अ, प्रहारने इतका छान एक अनोखा कार्यक्रम इथे आयोजित केला त्याबद्दल त्यांचेही आभार मानते. आणि अर्थात अ, सगळ्यांनाच माहिती आहे की वैजयंती आपटे हे नाव सगळ्यांना माहीत असलं तरी माझ्यासाठी ती वैजू मावशी आहे आणि अ, तिच्या आग्रहाखातर मी आज इथे आहे, त्यामुळे तिचेही आभार मानते. खरं तर मला नेहमी असं वाटतं की या अशा कार्यक्रमांमुळे अ, खूप वेगवेगळ्या क्षेत्रातल्या मंडळींना भेटता येतं आणि आपण खूप आपल्या क्षेत्रात रमलेलो असतो आणि आपल्या क्षेत्राची माहिती आपल्याला अधिक असते, पण या निमित्ताने वेगवेगळ्या क्षेत्रांची माहिती होते, वेगवेगळ्या कार्याची माहिती होते आणि वेगवेगळ्या मैत्रिणीही भेटतात. त्यामुळे मला असं वाटतं की आज या आठ मैत्रिणी मला नव्यानं भेटल्या, त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या कार्याला सलाम आणि यापुढे आपला असाच ऋणानुबंध राहो ही आशा व्यक्त करते. मी अठ्ठावीस वर्ष या क्षेत्रात काम करते असं मी म्हणते, कारण अठ्ठावीस वर्षांपूर्वी मी जेव्हा काम करत होते तेव्हा मला पहिलं पाकीट मिळालं. खरं तर मी लहानपणापासनं बालकलाकार म्हणून काम करते आहे, पण तेव्हा कधी पाकीट मिळालं नव्हतं. त्यामुळे व्यावसायिकदृष्ट्या जर म्हणायला गेलं तर अठ्ठावीस वर्ष झाली. आणि मला हे आज इथे वैजू मावशी म्हणून सांगायला आवडेल की मी माझं पहिलं कॅमेरासमोरचं काम हे विनय आपटे यांच्या दिग्दर्शनाखाली केलं होतं आणि मी कधीच विसरणार नाही, कारण विनय आपटे हे खूप मोठे दिग्गज अभिनेता दिग्दर्शक होतेच, पण पुन्हा एकदा तोही विनय काका होता आणि त्याच्याकडे मी पहिल्यांदा काम केलं होतं, त्यामुळे त्याची आज आठवण झाली. आणि खरं सांगायचं तर त्यावेळेला मी खूप घाबरले होते आणि घरी आल्यानंतर मी आईवडिलांना सांगितलं की मला असं पाठवू नका कुठे, मला नाही काम करायचं. त्यामुळे आईबाबांनी परत कधीही प्रयत्न केला नाही की मी या क्षेत्रात येण्यासाठी काही करावं. माझ्या दोघी मोठ्या बहिणी या क्षेत्रामध्ये काम करायच्या बालकलाकार म्हणून, त्यामुळे असं वाटलं ही पण करेल. पण मी केल्यानंतर मी म्हटलं मला काही हे जमणार नाही, मला नको. पण आज परिस्थिती अशी आहे की मीच जास्त काम करते आहे. <laughs> पण या क्षेत्रात येताना मी काही ठरवून आले नाही. मी खरं तर वेलणकरांची तिसरी पिढी आहे. माझे आजोबा गजानन जागीरदारांचे असिस्टंट होते प्रभातच्या काळामधल्या चित्रपटांच्या वेळेला. आजी लेखिका आणि प्राध्यापिका होती. आई बाबा माझे माहिती आहेत अनेकांना, त्यामुळे ते अभिनेते आणि अभिनेत्री असल्यामुळे आमच्या घरामध्ये मुळात नाटक म्हणा किंवा साहित्य म्हणा, शिक्षण म्हणा, कला म्हणा याविषयी कायम देवाणघेवाण व्हायची. त्यामुळे त्याचे संस्कार लहानपणापासून झाले, परंतु मी या क्षेत्रात कधी येईन असं मलाही वाटलं नव्हतं. पण दहावीच्या सुट्टीमध्ये मी एक नाटक केलं आणि त्यानंतर अगदी न ठरवता या क्षेत्रातला माझा प्रवास सुरू झाला. एकातनं एक काम मिळत गेलं आणि खरं तर मी पहिला चित्रपट हिंदी केला, पण मी खूप लहान होते, कॉलेजमध्ये होते त्यावेळेला आणि थोडी बावरले होते तिकडे.
त्या सगळ्या वातावरणामध्ये. त्यापेक्षा जरा मराठीत कसं होतं की आईबाबांमुळे सगळेच ओळखीचे होते, त्यामुळे तिथे छान सुरक्षित वाटायचं. आणि हिंदी चित्रपट केल्यानंतर आजूबाजूची माणसं, म्हणजे ती काही वाईट नव्हती, परंतु आपली वाटत नाहीत किंवा थोडंसं ते जे वातावरण होतं ते आपण म्हणतो ना फिल्मी <laughs> तसं ते होतं. त्यामुळे मी खूप पुढे हिंदीत जाण्याचा कधी प्रयत्न केला नाही आणि नशिबाने मराठीत चांगली कामं मिळत गेली आणि मी या क्षेत्रामध्ये आले. मला असं वाटतं की सुरुवातीला ज्या मालिकेने मला ओळख दिली ती मालिका म्हणजे मृण्मयी. आणि मला हे खरंच सांगायला आवडेल की मृण्मयीची मी रीतसर ऑडिशन दिली होती आणि साठ मुलींनंतर माझं सिलेक्शन झालं होतं. म्हणजे अनेकांना हा प्रश्न असतो की आई वडील त्या क्षेत्रातले आहेत म्हणून काम मिळणं फार सोपं असतं, तर असं नाही. पहिलं काम जे मला मिळालं ते ऑडिशन देऊन साठ मुलींमध्ये माझं सिलेक्शन झालं आणि त्या मालिकेने मला खऱ्या अर्थाने ओळख दिली. आणि मी असं म्हणेन की खरं तर त्या मालिकेनंतर अनेकांना कळलं की मी रजनी आणि प्रदीप वेलणकरांची मुलगी आहे. महत्त्वाचं म्हणजे की त्यांची मुलगी म्हणून पहिलं काम मिळालं नाही, तर काम मिळाल्यानंतर ते आवडलं आणि मग ही कोण आहे तर ही त्यांची मुलगी आहे, अशी माझी सुरुवात झाली. आणि जी माझ्या दृष्टीने एक माणूस म्हणून फार महत्त्वाची आहे, कारण मुळातच माझी जडणघडण त्या दृष्टीने झाली की मी कधीच म्हणजे असं एका कामातनं मी म्हटलं तसं हे आवडलं म्हणून दुसरं विचारलं गेलं आणि काम करत गेले. त्यामुळे आईबाबांचा एक हात आहे, वरदहस्त आहे, कामं मिळणारच आहेत, असा कुठलाही प्रकार इथे नव्हता. आणि मला फक्त माझ्या बाबतीत नाही, मला असं वाटतं की अनेकांच्या बाबतीत जरी आई वडील या क्षेत्रात असले आणि मुलं आली तरी त्यांनाही स्वतःला सिद्ध करावंच लागतं. फार फार तर पहिली दुसरी भूमिका तुम्हाला मिळते, पण जर तुम्ही चांगली केली नाहीत तर पुढे नाही मिळत. त्यामुळे आपल्याकडे अशीही उदाहरणं आहेत की मोठ्या मोठ्या अभिनेता अभिनेत्रीची मुलं या क्षेत्रामध्ये त्या पद्धतीने पुढे नाही आलेली. त्यामुळे तुम्हाला स्वतःला सिद्ध करावंच लागतं, प्रत्येक कामात करावं लागतं. कारण एखादा प्रेक्षक पहिल्यांदाच तुमचं काम बघत असतो. असं नाही होत की मी अठ्ठावीस वर्ष काम करते पण एखादा आत्ता नवीन मुलगा असेल तो माझं काम पहिल्यांदाच बघतोय असं होऊ शकतं. त्यामुळे प्रत्येक काम हे आपण, मला असं वाटतं की त्याच मेहनतीने, प्रामाणिकपणे, कष्टाने केलं आणि जेन्युअनली केलं तर ते पोहोचतं. आणि ते कोणालाही चुकलेलं नाही, कष्ट कोणालाही चुकलेले नाहीत, मग तुम्ही कोणाचंही मूल असा. चित्रपटातून माझी सुरुवात झाली. मी नाटकंही केली, व्यावसायिक केली, प्रायोगिक केली, अनेक मालिका केल्या आणि मी जास्त चित्रपट आणि नाटकामध्ये रमणारी आहे. त्यामुळे मालिकेमध्ये तुम्ही मला असं सर्रास पाहणार नाही. दोन वर्षापूर्वी मी एक मालिका केली, तुमची मुलगी काय करते, ती सुद्धा मी बारा वर्षांनी हां मालिका केली. कारण माझं स्वतःचं असं म्हणणं आहे की जे मला बघायला आवडत नाही त्यात मी काम करणार नाही.
आणि आज महिला दिनाच्या निमित्ताने हा मुद्दा मला नक्की इथे मांडावासा वाटतो, एक अभिनेत्री किंवा एक महिला म्हणून, की आत्ता ज्या मालिका आपल्या आजूबाजूला चाललेल्या आहेत किंवा काही प्रमाणात काही चित्रपटही, पण त्यामध्ये आपण एकीकडे महिला म्हणून पुढे जाण्याचा प्रयत्न करतोय आणि या मालिकांच्या मा माध्यमातून आपण पुन्हा एकदा मागे येतोय. अजूनही म्हणजे मी पहिला प्रश्न विचारला होता जेव्हा मला मालिका विचारली तेव्हा की मी माणूस म्हणूनच काम करायचं आहे ना, कारण आपण बघतो की रात्री झोपतानाही सगळ्या बायका नटलेल्या असतात, गजरे घातलेले असतात <laughs> किंवा पदर घ्यायलाच लागतो डोक्यावरनं वगैरे. आता आपण या सगळ्याच्या फार पुढे आलेलो आहोत आणि आलं पाहिजे असं मला वाटतं. किंवा मी नेहमी कदाचित हा मुद्दा मांडते पण मला तो महत्त्वाचा वाटतो की आम्ही तिघी बहिणी आहोत. मी एकदा एका कार्यक्रमाला गेले असताना मला प्रश्न विचारला की तुम्हाला भावंड किती, तर म्हटलं आम्ही तिघी बहिणी. तर मला त्याच्यावर म्हणजे काय म्हणतो आपण प्रतिप्रश्न विचारला गेला की भाऊ नाही, आणि हा प्रश्न मला एका बाईनेच विचारला. तर मला असं नेहमी वाटतं की जेव्हा हा प्रश्न बाई विचारायची थांबेल तेव्हा ती खऱ्या अर्थानं प्रगत होईल. आणि अजून आपण तिथपर्यंत पोहोचलेलो नाही. अजूनही तुलनात्मक गोष्टी आपण सहन करतो, आपल्याला सामोरं जावं लागतं आणि हे हे आपण मालिकातनं अजून दाखवतो. आणि खरं तर रोल मॉडेलसारखं तुमच्याकडे पाहिलं जातं ना, त्यामुळे अरे ती करते किंवा त्यांच्याकडे हे चालतं तर आपल्याकडेही चालतं. तर मला असं वाटतं की मालिकांनी खरंच सुधारायची गरज आहे, काही प्रमाणात चित्रपटांनी सुधारायची गरज आहे. त्या मनाने नाटकं ही, नाटकातले विषय हे खरंच त्या मनाने थोडेसे ॲडव्हेंचरस असतात आजही. आणि मराठी नाटक ही जिवंत कला आहे, आपली श्रीमंती आहे. आणि त्यामुळे मी सुद्धा जी गेली दोन नाटकं केली त्यामध्ये महिलाप्रधान नाटक होतं आणि त्याच्यामध्ये दोन्हीही भूमिकेमध्ये मी असं म्हणेन की बाईच्या एक वाईट भागही दाखवला होता आणि मानसिक तिचं छळ नाही म्हणणार मी, नाही नाही छळ नाही, पण मानसिक प्रॉब्लेम असलेली बाई पण दाखवली होती. आपल्याकडे अजून एक हा मुद्दा असतो की सुपर वुमन दाखवण्यात सगळ्यांना इंटरेस्ट असतो की बाई म्हटल्यावर ती सगळंच करू शकते, कशाला, काही गरज नाही आहे, आपण माणूस आहोत मुळात. आणि म्हणून मला असं वाटतं की आत्ता हे जे माध्यम म्हणून जर मी बोलायचं गेलं की करमणुकीचं माध्यम. याच्यामध्ये अनेक आता ओ टी टी आहे, वेबसिरीज आहेत, जाहिराती असतात, वेगवेगळी माध्यमं आहेतच. पण मला या सगळ्यामध्ये त्यामुळे इथे जे मनापासून आवडतं तेच काम मी आत्तापर्यंत करत आले. आणि अनेकदा मध्यवर्ती भूमिका असूनही मी ती टाळली, कारण मला ती पटली नसेल कदाचित. त्यामुळे मी थोडीशी सिलेक्टिव्ह काम करणारी म्हणून ओळखली जाते. प्रत्येक स म्हणजे येईल त्या गोष्टीला हो म्हणते असं नाही आहे, पण मला असं वाटतं की ते मी इतकी वर्ष सातत्यानं जपल्यामुळे आज मागे वळून बघताना मला माझ्या जो काही आलेख मी गाठू शकले आहे तो आलेख बघताना मला रात्री शांत झोप लागते आणि मला ते माणूस म्हणून फार महत्त्वाचं वाटतं. जवळजवळ तीसहून अधिक चित्रपट मी केले आहेत, पंधराहून अधिक मालिका केल्या आहेत, हिंदी मराठी नाटक केलेलं आहे. आणि आता माझा नवरा, माझे सासरे हेही या क्षेत्रातले आहेत. त्यामुळे काम करताना आणि घरी आल्यानंतर या दोन्ही ज्या भूमिका असतात त्या दोन्ही भूमिका सा म्हणजे साकार करताना मला खूप प्रचंड पाठिंबा, प्रोत्साहन आणि मी असं म्हणेन की आधार असतो. माझा मुलगा आहे अकरा वर्षाचा, त्यामुळे अनेकदा त्याला सोडून यायचं असतं किंवा त्याचं शाळेचं काहीतरी असतं. या सगळ्यामध्ये आपण ज्या वेळेला काम करतो त्यावेळेला आपलं घर आपल्याबरोबर असणं गरजेचं असतं आणि माझी दोन्ही घरं माझ्या पाठीशी भक्कम आहेत म्हणून मी माझा हा इथवरचा प्रवास करू शकले. माझा नवरा निर्मिती करत होता अनेक वर्ष, पण यावेळेला मी पहिल्यांदा स्वतः निर्मिती केली, कारण लॉकडाऊनच्या काळामध्ये मी एम ए केलं मराठीमध्ये आणि माझ्या असं लक्षात आलं की मी मराठी माध्यमात शिकलेली आहे, मराठीच चित्रपट मालिकांमध्ये एवढी वर्ष काम करते, पण आपली मराठी आपल्याला फारशी माहिती नाही आहे. ज्या मराठीत आपली ओळख आहे त्या मराठीची खरी ओळख आपल्याला नाही आहे. आणि मग माझी मैत्रीण डॉक्टर समीरा गुजर जोशी हिच्याशी बोलून आम्ही मराठी भाषेचा जन्म कसा झाला आणि मराठी भाषेचा दोन हजार वर्षांचा प्रवास ह्याचं आम्ही एक नाटक उभं केलं आणि व्यवस्थित दोन तासाचं नाटक आहे, गाणी आहेत आणि मधुर बोरू ते ब्लॉग असं त्याला नाव दिलं. सो बोरू ने लिहिलं जायचं पूर्वी आणि आता आपण ब्लॉग लिहितो, तर हा जो दोन हजार वर्षांचा प्रवास आहे त्यातले महत्त्वाचे टप्पे आम्ही नाट्यनृत्य अभिनयातून सादर करतो. मला अतिशय आनंद आहे की मला जे सांगायचं होतं ते माझ्याच पद्धतीने सांगता यावं म्हणून निर्मिती आणि दिग्दर्शनही मीच केलं आणि मी कामही करते. त्याचे आत्ता अडतीस प्रयोग झाले, आता दिल्लीला साहित्य संमेलनात त्याचा प्रयोग झाला. ह्याचाही मला एक म्हणजे छान वाटतं सांगायला की राजभवन आणि गेटवे ऑफ इंडिया या दोन्ही ऐतिहासिक वास्तू आहेत आणि या दोन्ही ऐतिहासिक वास्तूमध्ये एकमेव नाटक आत्तापर्यंत सादर झालंय ते मधुरव बोरुते ब्लॉग आहे.
आणि दोनच गोष्टी सांगते, मग माझं संपलंय, काळजी करू नका. मी म्हटलं तसं की आवाका मोठा असला की महत्त्वाचे मुद्दे टिपायला लागतात. तर महत्त्वाचं म्हणजे मी मधुरव ना मधुरव हे मी पुस्तक लिहिलं ते माझ्या ललित लेखांचं पुस्तक आहे. मधुरव बोरुते ब्लॉगचा प्रयोग होता मराठी भाषा गौरव दिनानिमित्त, त्यावेळेला चौथी आवृत्ती त्याची आम्ही नुसतं एक काय म्हणे औपचारिक प्रकाशन त्याचं आम्ही केलं. पण मला असं वाटतं की आज आपण हा सगळा प्रवास बघताना एक अभिनेत्री असणं आणि एक माणूस असणं या दोन वेगळ्या गोष्टी वाटतात मला. आणि मी फक्त हेच सांगेन जाता जाता की जर तुम्हाला या क्षेत्रात यायचं असेल तर मेहनतीला दुसरा पर्याय नाही. कोणी कोणाचे इथे गॉडफादर वगैरे नसतात, तुम्हाला तुमचंच उभं राहायला लागतं, मेहनत करावी लागते. या क्षेत्राकडे बघताना अनेकदा चर्चा केली जाते की हे क्षेत्र सुरक्षित आहे की नाही. मला असं वाटतं प्रत्येक क्षेत्रच सुरक्षित आहे की नाही हा मुद्दा आहे. या क्षेत्राची चर्चा जास्त होते कारण त्याला ग्लॅमर आहे म्हणून त्याचा त्याची चर्चा जास्त होते. पण मला असं वाटतं की प्रत्येक क्षेत्रामध्ये बाईला ज्या गोष्टी सोसाव्या लागतात किंवा पाहाव्या लागतात ते पाहाव्याच लागतात. आणि त्यामुळे आपल्याला आपण ठरवायचं असतं की आपण काय करायचं आहे, कुठे नाही म्हणायचं आहे आणि कुठे हो म्हणायचं आहे. आणि ती ताकद आपल्याला आपल्या संस्कारातनं येते. आणि त्यामुळे संस्कार जपणं ही पहिली गोष्ट, मेहनतीला दुसरा पर्याय नाही ही दुसरी गोष्ट. हे क्षेत्र बाहेरून खूप चकचकीत दिसत असलं तरीसुद्धा त्याच्यामध्ये कष्ट आहेत. आणि पण अर्थात मी हेही सांगेन की आमचं क्षेत्र खूप छान आहे. जर खरंच गुणी असाल तर नक्की या, फक्त दिसायला छान आहे म्हणून येऊ नका, मग मॉडेलिंग करायला जा. पण जर अभिनय क्षेत्रात यायचं असेल तर तुमचा वाचिक, अंगिक सगळा अभिनय आणि त्याचबरोबर तुम्ही या क्षेत्रात कसे वावरता हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं, म्हणजे ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन. त्यामुळे या सगळ्याची तयारी ठेवून या. कधी काम असतं, कधी काम नसतं. आणि आपल्याकडे लोकांची बघण्याची जी एक दृष्टी असते ती अशी असते की कायम कायम ह्यांनी ग्लॅमरमध्येच राहावं. पण नाही, आपण माणूस म्हणून कोण आहोत हे आणि आपण अभिनेता किंवा अभिनेत्री म्हणून कोण आहोत हे या दोन वेगळ्या गोष्टी चूज करता येतं. पण माणूस पण जपताना मला असं वाटतं की ते कायम राहतं मरेपर्यंत. आणि त्यामुळे माणूस म्हणून सुद्धा आपली वृद्धी होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी सुद्धा आपण विचार केला पाहिजे. त्यामुळे मी आज इतक्या वर्षानंतर मला हे जाणवतं की मी अठरा वर्षांनी अभ्यास केला, पुस्तकं वाचते, वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम करते, तर नुसतं छान दिसून नाही भागत. आणि कदाचित खूप कमी जणं आहेत जी अभ्यास, कला आणि माणूस आणि संस्कार या सगळ्या गोष्टी सांभाळणारी या क्षेत्रात कमी आहेत माणसं. आणि माझ्या सासर आणि माहेरच्या माणसांमुळे आज मी त्याची त्याच्यातली आहे, त्याच्यात माझी गणना होते. याला ह्याला एक तर माझ्या कुटुंबाचंही श्रेय आहे आणि ते पुढे नेणं, आपल्या पुढच्या पिढीपर्यंत नेणं यासाठी आपणही काहीतरी केलं पाहिजे. तर त्याही गोष्टी मी करते, कधीतरी त्याविषयी निवांत बोलू. धन्यवाद.
ताई, जाता आता एक प्रश्न माझा विचारायचा राहिला, तो म्हणजे असा की तू म्हणालीस की तू सिलेक्टिव्ह काम करतेस. मला फक्त एवढंच सांग की तुला कोणत्या भूमिकेत काम करायला आवडेल? म्हणजे अजून तुला असं वाटतं की मला ह्या भूमिका मला मिळाली पाहिजे किंवा मला काम करायला आवडेल, असं कुठलं एखादं व्यक्तिरेखा आहे का जी तुझ्या डोक्यात आहे, जी आम्ही माध्यमाच्या द्वारे कोणत्या तरी दिग्दर्शकापर्यंत पोहोचवू शकतो आणि तुला <laughs> त्याचा रोल मिळू शकतो?
नाही, मला असं काहीच नाही आहे. माझ्यासाठी प्रत्येक भूमिका ही महत्त्वाची आहे आणि जी मला आवडते तीच मी करते. त्यामुळे माझ्या प्रत्येक भूमिका माझ्या आवडीच्या आहेत. फार फार तर मी असं म्हणू शकेन की अशी एखादी भूमिका करायला आवडेल जी बघून लोक म्हणतील की मला ही भूमिका करायची.
Thank you so much ताई.